नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नऊ एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशीच्या चालू घडामोडी बघणार आहोत. बघा, तर यातील पहिला प्रश्न बघा, याच्यात बघा एक गोष्ट की जे मुलं पोलीस भरती व इतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. ठीक आहे, बघा याच्यामध्ये जो काही पहिला प्रश्न आहे, विशेष संरक्षण गटाचे महानिरीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचा आन्सर काय या ठिकाणी बघा, लव कुमार. त्यानंतर दोन नंबरला बघा, सितार व तानपुराला जी I tag मिळालेले राज्य कोणते आहे? ठीक आहे, सितार आणि तानपुरा हे जे काही वाद्ययंत्र आहे तर ह्या वाद्ययंत्रांना G I tag G I tag मिळालेले राज्य बघा, तर आपल्या या ठिकाणी काय महाराष्ट्र राज्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, विप्रोने कोणाची सी ई ओ व एम डी म्हणून नियुक्ती केली आहे? त्याचं उत्तर काय बघा या ठिकाणी श्रीनी पलिया. चौथा प्रश्न बघा की काय विचारतं, खालीलपैकी कोणते health tech app Nutri Plus launch केले आहे? म्हणजे जे काही न्यूट्री प्लस ॲप आहे ते कोणी लॉन्च केलेलं आहे? तर हे बघा या ठिकाणी ब्रिटानिया न्यूट्री चॉईस यांनी काय केलं या ठिकाणी न्यूट्री प्लस ॲप लॉन्च केलेला आहे. पाचवा प्रश्न बघा, दोन हजार चोवीसच्या W E F young global leaders क्लासमध्ये किती भारतीयांचा समावेश आहे? तर बघा डब्ल्यू एफ डब्ल्यू ई एफ म्हणजे काय बघा, याचा फुल फॉर्म काय या ठिकाणी वर्ल्ड इकॉनॉमिक फॉरम. काय ठिकाणी वर्ल्ड इकॉनॉमिक इकॉनॉमिक फॉरममध्ये किती भारतीयांचा समावेश बघा या ठिकाणी, तर किती या ठिकाणी पाच भारतीयांचा समावेश आहे. त्यानंतर बघा सहावा प्रश्न, कोणत्या राज्यात परमवीर चक्र उद्यानाचे उद्घाटन उद्घाटन करण्यात आले आहे? तर विचारलं काय याच्यामध्ये बघा की कोणत्या राज्यामध्ये परमवीर चक्रचं उद्घाटन झालेलं आहे? ते उत्तर काय ठिकाणी बघा तमिळनाडू. त्यानंतर सातवा प्रश्न घ्या, जलसंधारण दिवस कधी साजरा केला जातो? तर हा नऊ एप्रिलला म्हणजे आजच्या दिवशी साजरा केला जातो. आठवा प्रश्न बघा, चंद्रध्रुवीय शोध मोहीम चंद्रध्रुवीय शोध मोहीम अलीकडेच बातम्यांमध्ये दिसली, कोणत्या दोन अवकाश संस्थांमधील संयुक्त मोहीम आहे? तर कोणत्या दोन अवकाश संस्था बघा, दोन देशाच्या, एका ठिकाणी इस्रो आहे आणि एक आहे जॅक्सा. तर इस्रो ही कोणाची आहे? तर भारताची आहे, ठीक आहे संस्था, आणि जॅक्सा ही कोणाची आहे? तर जपानची आहे. तर जॅक्साचा फुल फॉर्म बघा या ठिकाणी काय होत होतं, Japan aerospace explore exploration agency. आणि जी काही इस्रो आहे बघा ही आपल्या भारताची स्पेस एजन्सी आहे. याचा फुल फुल फॉर्म आहे बघा इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. याची स्थापना झाली होती बघा पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे एकोणसत्तरला. याचे अध्यक्ष आहेत या ठिकाणी श्रीधर सोमनाथ.
त्यानंतर बघा नववा प्रश्न, पाच हजार दोनशे वर्ष जुनी, किती बघा या ठिकाणी पाच हजार दोनशे वर्ष जुनी हडप्पा वस्ती अलीकडेच कुठे सापडली आहे? तर याचा आन्सर बघा या ठिकाणी गुजरात. गुजरात या राज्यामध्ये ही हडप्पा वस्ती सापडलेली आहे. दहावा प्रश्न बघा, पंधरावा सी I D C, किती आहे बघा पंधरावा C I D C Vishwakarma पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला आहे? तर याचं उत्तर बघा या ठिकाणी S J U N limited या कंपनीला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.